सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
सांगलीत बारमध्ये दारू पाजून मित्राचा निर्घृण खून. सांगली शहरातील विश्रामबाग परिसरातील 100 फुटी रस्त्यावरील हॉटेल व्हाईट हाऊसच्या बारमध्ये दारू पिताना झालेल्या वादातून मित्रानेच मित्राचा निर्घृण खून केला. ही घटना गुरुवारी सायंकाळी 7च्या सुमारास घडली. निखिल रवींद्र साबळे, वय 25, राहणार पालवी हॉटेलजवळ कुपवाड असं मृताचं नाव आहे. खुनानंतर संशयित मित्र प्रसाद दत्तात्रय सुतार, राहणार सांगली, हा दुचाकीवरून कोल्हापूरच्या दिशेने पसार झाला. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक त्याच्या मागावर रवाना करण्यात आलं आहे. आर्थिक वाद किंवा अन्य कारणातून हा खून झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. घटनास्थळी मिळालेली माहिती अशी की निखिल साबळे हा विवाहित असून पूर्वी लक्ष्मी देवळाजवळ त्याचे आईस्क्रीम पार्लर होतं. काही दिवसापूर्वी तो पालवी हॉटेलजवळील सर्व्हिसिंग सेंटरमध्ये काम करत होता. आई, वडील, पत्नी, दोन मुलासह तो पालवी हॉटेलजवळील अपार्टमेंटमध्ये राहत होता. संशयित प्रसाद सुतार आणि त्याची ओळख होती. प्रसाद सुतार याचा 100 फुटी रस्त्यावर हॉटेल व्हाईट हाऊस समोरच ओंकार सर्व्हिसिंग सेंटर नावाचे वाहन धुण्याचा व्यवसाय आहे. गुरुवारी सायंकाळी 7च्या सुमारास निखिल आणि प्रसाद हे दोघेही व्हाईट हाऊसच्या पहिल्या मजल्यावरील बारमध्ये दारू पिण्यास आले होते. बारमध्ये दोघांशिवाय कोणीही ग्राहक नव्हते. दोघांनी कोपऱ्यातील टेबलसमोर दारू पिण्यास सुरुवात केली. काही वेळानंतर त्यांच्यात वाद झाला. तेव्हा प्रसादने कमरेला लावलेला एका बाजूला दात्रे असलेला चाकू बाहेर काढला आणि निखिल याच्या गळ्यावर एकच वार केला. गळ्यावर खोलवर वर्मी वार झाल्यामुळे रक्तस्राव होऊन निखिल जागीच मृत झाला. खुनानंतर प्रसाद चाकू घटनास्थळी टाकून दुचाकीवरून पसार झाला. खुनाच्या घटनेनंतर बारमध्ये एकच गोंधळ उडाला. घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव आणि पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. हल्लेखोराच्या मागावर स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक रवाना करण्यात आलं आहे. दरम्यान खुनानंतर अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळी भेट दिली.